मोठ्या घडामोडी घडत आहेत. अचानक आज एक माघार झालेली आहे, कसं बघता याकडं?
हो का, एक जुनी म्हण आहे, असतील शीते तर जमतील भुते. त्यांच्याकडे शीत एवढं आहे, ह्याचं भूतच भूतं मागं लागणार यांच्या. आणि इकडे सगळी वेताळ वेताळ आहे, सगळी धुळोबा म्हसोबा इकडे सगळे आहेत. जी चांगले आहेत ती इथं आहेत आणि जी भूतं आहेत ती तिथं आहेत.
Thank you sir.
आता तुम्ही म्हणजे आता तुम्ही याचं- इथून पुढची कशी प्रोसेस राहील, प्रचाराची कशी भूमिका राहील तुमची आता इथून?
आज शुभारंभ केलेला आहे, उद्या फॉर्म भरण्यात येईल. फॉर्म भरल्यानंतर ज्या काही घडामोडी राजकीय घडतील, स्टेप बाय स्टेप आम्ही समोरचा व्यक्ती कोण आहे पाहून त्यांचं काय राजकीय घडामोडी आहेत, त्यांचं नेम नेमकं कल्चर काय, त्यांचं नेचर काय, हेच जनतेपुढं आणू.
यावेळी पण पेनड्राईव्हचं आक चर्चा असणार आहे का?
नाही, इथं पेनड्राईव्हची गरज नाही. इथल्या माणसांचा धंदा हे इथल्या लोकांनाच माहिती आहे, त्यामुळे पेनड्राईव्ह वाटायची इथे गरज नाही. ही विधिलिखितच आहे त्यांचं, म्हणजे वडलोपार्जित बिझनेस आहे तो. वडलो आहे इथं, पप्पू कलानी पण आहे इथं, ते काय सुलतान मिर्झा पण इथं राहतो, ह्याच वॉर्डात आहेत सगळी. त्यामुळंच हा हाय व्होल्टेज वॉर्ड होणार, high voltage ward. Once upon a time Mumbai नाही, once once upon a time in Kolhapur in Shivai Peth हा पिक्चर इथं होणार.
Thank you.